गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर येवला शहरातील मुख्य रस्त्यांवर व व्यापारी भागात वाढलेल्या अनधिकृत अतिक्रमणांवर नगरपालिका व पोलीस प्रशासनाने संयुक्त कारवाई केली. विंजूर चौफुली, इंद्रनील कॉर्नर, शनी पटांगण, इतर गर्दीच्या परिसरात अनधिकृतपणे रस्त्यावर ठेवलेले स्टॉल्स, टपऱ्या, फळभाजी गाड्या, फलक हटवण्यात आल्या. यामुळे काही विक्रेते व गाड्यावाल्यांमध्ये सुरुवातीला नाराजी व्यक्त करत पर्यायी जागा द्यावी अशी मागणी केली. नगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने सांगितले की, नागरिकांना वारंवार सूचना करूनही अतिक्रमण हटवले जात नसल्याने कारवाई करण्यात आली.
आज दिनांक 25 रोजी येवला नगर परिषद व येवला पोलीस स्टेशन अंतर्गत अतिक्रमण विरोधी मोहीम राबवण्यात आली. या अंतर्गत शहरातील मानाच्या गणपतीचे मिरवणूक मार्ग, शहरातील दाट लोकवस्त्या व भाजी मार्केट यावर कारवाई करण्यात आली. ही कारवाई करण्या अगोदर 8 दिवसापासून आम्ही आमचे नगर परिषदेचे जावळीजी वेळोवेळी नागरिकांना किंवा अतिक्रमणधारकांना सूचना देत आहेत की स्वतःहून काढून घ्या, स्वतःहून काढून घ्या. त्याला आवाहन करून 50 ते 60% लोकांनी काढलं. ज्यांनी नाही काढलं त्यांच्यावर आम्ही नगरपालिका आणि पोलीस स्टेशनतर्फे कारवाई केली. मी सर्व नागरिकांना आश्वस्त करू इच्छितो की ही वन ऑफ the कारवाई नाही, ही कारवाई सातत्याने सुरू राहील, शहरातल्या वेगवेगळ्या भागात सुरू राहील. तरी सर्व नागरिकांनी जर अतिक्रमण केलं असेल, रस्त्यावर काही भाजीपाला असेल तर स्वतःहून काढून घेऊन नगरपालिकेला, पोलीस स्टेशनला सहकार्य करावे. मी नागरिकांना आवाहनही करतो की आपण अशा अतिक्रमित प्रॉपर्टी मालकांकडून, व्यावसायिकांकडून कोणत्याही प्रकारची वस्तूही खरेदी करू नये आणि एक जबाबदार नागरिक म्हणून आपले कर्तव्य पार पाडावे.
मी अनिल भवारी, पोलीस निरीक्षक, येवला सिटी. आज या ठिकाणी नगरपालिकेचे सीओ साहेबांनी आम्ही अतिक्रमण मोहीम हाती घेतलेली आहे. कारण गावातले जे काही रस्ते आहेत त्यावर मोठ्या प्रमाणात हातगाडीवाले, फळवाले किंवा इतर व्यावसायिक आहेत यांनी अतिक्रमण केलेलं आहे. तर ज्यांनी काही बोर्ड लावले बाहेर, दुकानाचे जाहिरात लावलेले आहेत, तर ह्या सर्व नागरिकांना एक व्यापारी यांना सूचना आहे की आपण अशा दुकानदारांनी त्यांचं सर्व अतिक्रमण काढून घ्यायचं आहे, रस्ता मोकळा करायचा आहे. त्याचप्रमाणे यापूर्वी नगरपालिकेने त्यांना ऑड आणि इव्हन नंबर पार्किंगसाठी ते उपलब्ध करून दिलं होतं, म्हणजे सम आणि विषम. तर त्या सम आणि विषम तारखेला ज्याप्रमाणे पार्किंग करायची आहे ती एका बाजूला सम तारखेला, दुसऱ्या बाजूला विषम तारखेला अशी पार्किंग करायची आहे. नागरिकांना रस्ते हे येण्या जाण्यासाठी मोकळे करून देण्याचे आहेत आणि जो कोणी ह्या कारवाईला जुमानणार नाही त्याच्यावर कायदेशीर रस्ता अडवल्या प्रकरणी किंवा त्यांनी रस्त्यावर केर कचरा टाकला तर सार्वजनिक उपद्रव दिला या प्रकरणी कायदेशीर गुन्हे नोंद करण्याची तजवीज ठेवली आहे.